स्वारगेट बसस्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणामधील आरोपी दत्तात्रय गाडे याला पकडण्यात पोलिसांना चौथ्या दिवशी यश आलंय. मोठ्या शिताफीनं 250 पोलिसांच्या फौजफाट्यासह गावकऱ्यांची मदत तसेच ड्रोनद्वारे शोध घेत आणि डॉग स्क्वॉडची मदत घेत आरोपीला रात्री 1:30 वाजता गुनाट गावामधनं ताब्यात घेण्यात आलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. स्वारगेट बसस्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवरती झालेल्या बलात्कार प्रकरणामधील फरार आरोपी सराईत गुन्हेगार दत्तात्रय गाडे याला पकडण्यामध्ये पोलिसांना चौथ्या दिवशी यश आलंय. स्वारगेट पोलिसांच्या पथकानं त्याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावामधनं शुक्रवारी रात्री 1:30च्या सुमारास ताब्यात घेतलंय. फरार झाल्यापासून तो उसाच्या फडामध्ये लपून बसला होता. गुन्हे शाखा, स्थानिक पोलीस पथकं त्याच्या मागावरती होती. तब्बल 250 पेक्षा अधिक पोलिसांचा बंदोबस्त, स्थानिक नागरिकांची मदत गाडेला पकडण्यासाठी घेण्यात आली आहे. तरुणीवरती बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे बसनं घरी गेला. त्यानंतर त्यानं बुधवारी गावामधील काल्याच्या कीर्तनामध्ये सकाळी हजेरी लावली, तर दुपारी पोलीस त्याचा शोध घेण्यासाठी त्याच्या गावी पोहोचले. त्यावेळी पोलीस आल्याचे पाहताच त्यानं छतावरनं उडी मारून शेताच्या दिशेनं पलायन केलं. त्याचा मोबाईल बंद झाला, त्यामुळे पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रॅक करण्यात अडचणी येत होत्या. दरम्यान गाडेचा तपास करण्यासाठी ड्रोनद्वारे शोध घेण्यात आला. 250 पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात होता. आरोपी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी DCP Nikhil Pingale यांनी गुनाट गावामध्ये सापळा लावत पुणे पोलिसांची तब्बल 13 पथकं तैनात केली. त्याच्या गुनाट या गावी डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीनं शोध घेण्यात आला. गावाच्या परिसरामध्ये ऊसाची शेती मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे तो शेतामध्ये लपून बसला असल्याची शक्यता होती. संध्याकाळी 6:30च्या सुमारास पोलिसांनी ड्रोनद्वारे त्याचा शोध थांबवला. मात्र गावामध्ये ये जा करण्यासाठी असलेल्या प्रत्येक मार्गावरती 24 तास नाकाबंदी सुरूच होती. सुमारे 250 पोलिसांचा फौजफाटा गुनाट गावामध्ये होता. पोलिसांनी बुधवारी रात्री गाडेच्या मित्रमैत्रिणींसह आई वडिलांकडे देखील चौकशी केली होती. रात्री 1:30च्या सुमारास दत्तात्रय गाडे नातेवाईकांकडे पाणी पिण्यासाठी आला आणि अडकला. आल्यानंतर मला पश्चाताप होतोय, मला सरेंडर व्हायचंय असं देखील तो बोलला होता. गेल्या 2 दिवसांपासून तो ऊसाच्या शेतामध्ये अन्न पाण्याशिवाय बसून होता. दरम्यान आरोपीला घेऊन पुणे पोलिसांचं पथक पहाटे पुण्यामध्ये दाखल झालं. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam Electronics and Batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.